राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. हो माझे माहेर आहे विवरीच्या आहे विवरीच्या विवरीच्या विवरीच्या. आज दशमीचा सोहळा आहे, उद्या एकादशी आहे. काही नाही करता आलं तरी चालेल, जन्मभर काही नका करू, पण आषाढी एकादशी धरा आणि उद्याची कार्तिकी धरा. विठ्ठला विठ्ठला. म्हणून महाराज म्हणतात देवाला शरण जा, म्हणून येतो काकुलती. नाथांचे दोन्ही डोळे भरून आले, हृदय भरून आलं. आणि नाथ बाबा म्हणतात काही करू नका, परमात्मा दाखवा मला, देव दाखवा. का दाखवा? नाथांचं हृदय भरून आलं. नाथ महाराज म्हणतात माझ्या जगात जीवनात मला कोणी राहिलं नाही. ऐका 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 दोन मिनिट. नाथांची नाथांच्या जीवनात पहिलं दुःख आलं, पहिलं दुःख आलं माझ्या नाथांच्या जीवनात. कोणतं दुःख? नाथांची आई गेली, आई गेली माझ्या नाथांची. गिरी बाबा, आई गेली, प्रेम गेलं. जगात सर्वात श्रेष्ठ पात्र आईच आहे. सबसे बडी माँ पगले, सबसे बडी माँ, माँ से बढ़कर कोई नहीं है. त्यांच्या दर्शनाला गेले, त्यांच्या चरणावर माथा ठेवला, डोळ्यातल्या अश्रूने त्यांच्या चरणाचा अभिषेक केला आणि शास्त्री महाराजाला वंदन केलं. शास्त्री महाराज, सद्गुरूचा महिमा सांगा, सद्गुरूचा महिमा मला कळेल आणि सद्गुरू तुम्ही मला माझ्या जीवनात व्हा. शास्त्रीजींना सद्गुरूचा महिमा सांगितला, पण सद्गुरू नाही झाले. आणि सद्गुरूचा पत्ता किल्ल्यावर सांगितला. जनार्दन स्वामी नावाचे सद्गुरू राहतात, त्यांच्याकडे जा, आपल्या जीवनात त्यांना प्राप्त करून घ्या. तिथे गेले, सद्गुरूच्या चरणावर माथा ठेवला आणि नाथांना जीवनात आधार मिळाला. एका जनार्दनी थारा संते द्यावी मज पामरा, करा कृपा मजवरी, एकदा दाखवा तो हरी ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा माऊली
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.